श्री स्वामी समर्थ. तो अनुभवशून्य पंडित जागेवर बसून राहिला. घास खाणार इतक्यात स्वामींनी त्याला प्रश्न विचारला की अरे, तुझे आई वडील कुठे असतात? तेव्हा तो पंडित म्हणाला, स्वामी, ते स्वर्गवासी होऊन पस्तीस छत्तीस वर्षे उलटून गेली. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे मग आता पाळण्यात तुझ्या मुलाला झोके कोण देतो आहे? ते तर तुझे वडीलच आहेत ना. पंडिताला ते ऐकून एकदम धक्काच बसला. तो आत जाऊन पाहतो तर एक भला मोठा नाग बाळाच्या पाळण्याला झोके देत रक्षण करीत होता. पंडित एकदम मनोमनी घाबरला. तेव्हा स्वामी म्हणाले, अरे, तुझ्या वडिलांच्या प्रापंचिक वासना संपलेल्या नाहीत म्हणून ते सर्पयोनीत गेले आणि ह्या क्षणी आपल्या नातवाचे रक्षण करीत बसले आहेत. एक लक्षात ठेव, वासना संपल्याशिवाय सद्गती प्राप्त होत नाही. इतक्यात काय झाले तर तो नाग आतून बाहेर आला आणि स्वामींच्या चरणांना वेटोळे घालून बसला. लोकांना वाटले की नाग स्वामींना दंश करेल म्हणून काही लोक त्या नागाला ठार मारण्यासाठी उठले. नागाला भीती वाटली. त्यांनी नागावर काठी उगारण्याचा अगोदरच स्वामींनी नागाला आपल्या हाताने घेतले आणि मोठ्या प्रेमाने म्हणू लागले की तू प्रापंचिक वासना संपल्या का? हा बघ, तुझा मुलगा समोर बसला आहे. नागाने मनुष्यवाणीत स्वामींना सांगितले, स्वामी, माझ्या सर्व वासना संपल्या, मला तुम्ही मुक्ती द्या. स्वामी उठले, नागाला हातात घेतले आणि ते नारायण सरोवराच्या दिशेने जाऊ लागले. सरोवराशी आल्यावर स्वामींनी नागाच्या फण्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि सरोवरात जलसमाधी घ्यायला सांगितले. नाग त्वरेने नारायण सरोवरात शिरला आणि अदृश्य झाला. पंडिताच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांचे शिष्यत्व पत्कारले. ज्यांच्या वासनांचा क्षय होत नाही ते जीवन चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून अखंडपणे प्रवास करीत राहतात. प्रत्येक योनीत वासनांचा क्षय होण्याऐवजी त्या वासना वाढतच जातात आणि जन्ममृत्यूचा प्रवास कधी संपतच नाही. ह्यावर उपाय काय? तर मानव योनीत तरी वासनांचा क्षय करून टाकावा. एकदा का भगवंताच्या नामस्मरणात तुम्ही गर्क झालात की प्रापंचिक वासनांचा क्षय सुरू होतो आणि मनातला प्रपंच पुसला गेला की भगवंताच्या नामस्मरणाला गती येते. ती येणे आवश्यक असते. त्यासाठी संत सहवासाची नित्य आराधना करावी आणि संतांच्या सहवासात राहण्याचा प्रयत्न करावा, कारण संत तुम्हाला भगवंत विचारात मग्न करून टाकतात. नागाच्या मुक्तीचा क्षण जवळ आला म्हणून तर स्वामींनी त्याला आपल्या हातात घेतले, त्याच्या फण्यावरून हात फिरवला आणि त्याला मुक्ती दिली.